नमस्कार, मी मेधावी घोडके, मटा मनोरंजनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. पुन्हा शिवाजीराजे भोसले या चित्रपटाची सर्वत्र जोरदार चर्चा सुरू आहे आणि लवकरच आपल्या प्रेक्षकांच्या भेटीला देखील येतोय. आणि आज ते प्रीमियर सोहळा होता आणि अनेक विविध मान्यवर, विविध कलाकार इथे आले होते. त्यांना हा चित्रपट कसा वाटला, चला या व्हिडिओत जाणून घेऊयात.
सगळ्यात आधी म्हणजे झी स्टुडिओज जेव्हा काहीतरी कलाकृती घेऊन येतात तेव्हा ती अम, पाहण्यासारखी, ऐकण्यासारखी तर असतेच आणि ती खरोखरच फार अजरामर ठरते. आणि ते अम, अ, जेव्हा ते कॉम्बिनेशन महेश सरांबरोबर होतं तेव्हा ते अफलातूनच होतं आणि तसाच हा चित्रपट आहे. मला सिद्धार्थ यांचं काम बघून ट्रेलरमध्येच असं झालं होतं की कधी जाऊन हा चित्रपट बघतीये. आणि आज सिद्धार्थ अ, यांना मी जेव्हा या इतक्या अजरामर भूमिकेत बघतीये ना तेव्हा खरोखरच अंगावर इतका शहारा येतोय. आणि अम, जो विषय त्यांनी निवडला आहे अ, बळीराजाचा आणि अ, जे अ, जे शेतकऱ्यांवरती अ, आजपर्यंत अन- अत्याचार झालेले आहेत त्याविषयी बोलणारा हा चित्रपट आहे. इतका सुंदर, इतका सेन्सिटिव्ह असा विषय आहे आणि तो इतक्या सुंदर पद्धतीने महेश सरांनी हाताळलेला आहे. त्यात हितेश मोडक यांचं म्युझिक आहे, बॅकग्राऊंड स्कोर आहे. सो एकंदरीत एक पॅकेज म्हणून बघायला, अनुभवायला खूपच मस्त वाटतंय. आणि अम, आजही म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आलं आणि तो जो काही एक जयघोष होतो ना अखंड थिएटरमध्ये, तो म्हणजे अनुभवण्यासारखा. आणि अ, हा चित्रपट नसून एक अनुभव आहे आणि तो सगळ्यांनी एक्सपिरियन्स करायला थिएटरमध्ये जरूर यावं. बस. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज अ, खूप अ, दिवसांपासून मी ज्या सिनेमाची वाट पाहत होती, पुन्हा शिवाजीराजे, तर अ, खूप कमाल. सुरुवात तर म्हणजे मी रडण्यापासूनच सुरुवात केली आणि अ, खूप अ, सगळ्यांचीच कामं इतकी अप्रतिम, म्हणजे अ, जो काही अ, शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न मांडलेले आहेत ते अगदी खरे आहेत आणि जे हुबेहूब मांडलेले आहेत आणि कसे महाराज येऊन ते सगळे प्रश्न मिटवतात, सॉल्व्ह करतात. खूप सुंदर अ, सरांनी या पूर्ण पूर्ण कथा अ- अगदी उत्कृष्टपणे मांडलेली आहे. ओव्हरऑल खूप मजा अ, आली फिल्म पाहताना आणि सगळ्यांची कामं, स्पेशली सिद्धू, <laughs> अ, खूप कमाल. म्हणजे अनपेक्षित होतं की सिद्धू हे असं काहीतरी करेल, कारण की सिद्धूचं हे असं रौद्र रूप आतापर्यंत कधीही पाहिलेलं नव्हतं, जे यावेळी पाहायला मिळालंय. सो ओव्हरऑल खूप मजा आली सिनेमा पाहताना.
हॅलो, नमस्कार, मी गौरव मोरे. आता जस्ट मी अ, सिनेमा बघितला, पुन्हा शिवाजीराजे भोसले. अ, काही वर्षांपूर्वी अ, महेश सरांनी अ, एकदा सिनेमा आणला होता, पुन्हा हा सिनेमा आलाय.
मी काय बोलणार आहे सिनेमाबद्दल, मी स्पीचलेस आहे. इतका अफलातून सिनेमा सरांनी बनवलेला आहे. वेळोवेळी सर नवनवे सिनेमे घेऊन येत असतात आणि माझे मित्र, माझे बंधू सिद्धार्थ बोडके यांनी इतकं उत्तम काम केलं आहे सिनेमामध्ये. तर मी ट्रेलर बघूनच प्रचंड खुश झालो होतो आणि त्याला मी फोनसुद्धा केला होता. आणि स्टारकास्ट, लिखाण सगळं, मी खूप छोटा आहे, मी का फार बोलणार नाही, फक्त मी संपूर्ण महाराष्ट्राला एवढं आवाहन करेल, प्लीज प्लीज नक्की जा आणि हा सिनेमा बघा. हा सिनेमा बनला तो आपल्यापर्यंत महेश मांजरेकर सरांनी पोहोचवला, त्याच्याबद्दल महेश सरांचे मनापासून आभार. सर, तुम्हाला सॅल्यूट आहे आणि संपूर्ण टीमला मनापासून मनापासून धन्यवाद देतो, एक कलाकार म्हणून, एक महाराष्ट्राचा नागरिक म्हणून आणि एक मित्र म्हणून. तर पुन्हा एकदा सगळ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि झी स्टुडिओचे सगळ्यांचे मनापासून आभार मानतो की हा सिनेमा तुम्ही आमच्यापर्यंत आणलात. आणि सिद्धार्थ, अं, दोन सिद्धार्थ या सिनेमामध्ये आहेत, सिद्धार्थ जाधव सुद्धा सर आहेत, सिद्धार्थ बोडके सुद्धा आहेत. त्या दोघांना माझ्या का खूप खूप शुभेच्छा. Love you sir, Mahesh Manjrekar sir, love you.
नमस्कार, मी स्मिता गोंदकर आणि आज इकडे मी पुन्हा शिवाजी राजे भोसले या चित्रपटाच्या प्रीमियरसाठी आली आहे आणि खरंच खूप छान वाटतंय. माझ्या अंगावर अजूनही म्हणजे शहारा आलाय. अं, महाराजांचे डायलॉग्स आणि प्रत्येका कलाकारांचं ऍक्टिंग म्हणजे परफॉर्मन्स इतकं सुंदर आहे, अप्रतिम आहे. अं, त्या छुटुकलीने तेवढं छान सुंदर काम केलंय, शी सो स्वीट. तेवढंच नव्हे तर सिद्धार्थ जाधव माझा खूप लाडका मित्र, त्याला मी अशा रूपात पहिल्यांदा पाहतीये, अशा भूमिकेत पहिल्यांदा पाहतीये. तर खरंच हॅट्स ऑफ पूर्ण टीमसाठी आणि खूप सुंदर मेसेज आणि खूप सुंदर मेसेज घेऊन आलेत महेश सर. आणि अ, महेश सर, तुम्ही आणि तुमच्या पूर्ण अख्ख्या टीम्सला खूप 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 शुभेच्छा आणि सगळ्यांना ही विनंती की जवळच्या चित्रपटगृहामध्ये जाऊन ही फिल्म नक्की बघा.
नमस्कार, मी हेमांगी कवी. छत्रपती शिवाजी महाराज हे नाव उच्चारलं ना तरी अंगावर शहारे येतात आणि त्यांच्याबद्दल आपण कितीही चित्रपट पाहिले, त्यांचे अनेक पैलू उलगडून बघितले तरी सुद्धा ते हवेहवेसेच वाटतात. आणि अशातच दोन हजार नऊला मी शिवाजीराजे भोसले बोलतोय हा चित्रपट आला होता आणि प्रचंड गाजला होता. प्रत्येक मराठी माणसाच्या नसानसात तो भिनला होता आणि त्याचे इम्पॅक्ट सुद्धा आपण अनेक वर्ष बघत आलोय. आता पुन्हा दोन हजार पंचवीस पुन्हा मी शिवाजीराजे भोसले बोलतोय हा चित्रपट आपल्या भेटीला आलाय आणि आतापर्यंत जेवढा पाहिला परत रक्त असं उसळून निघालंय की खरंच आपण जर ठरवलं ना तर सगळं होऊ शकतं. आणि महाराजांची शिकवण जी आतापर्यंत आपल्याला माहिती आहे ती आपण अंमलात नाही आणवत आहोत. तर का नाही आणवत आहोत याची आपण उत्तर सगळ्यांना माहिती आहेत, पण मला असं वाटतं की कुठेतरी कमी पडतोय, पण पुन्हा पुन्हा महाराज अशा रीतीने भेटेल भेटीला यावेत असं आपल्याला नेहमी वाटतं. सो कमाल चित्रपट, महेश मांजरेकर दिग्दर्शित पुन्हा मी शिवाजी राजे भोसले बोलतोय हा चित्रपट लोकांच्या भेटीस आलेला आहे. तर कृपया करून प्लीज प्लीज महाराजांचं नुसतं नाव जरी उच्चारलं तरी आपलं रक्त संचाळतं. तर हा चित्रपट प्रत्येक मराठी माणसाने, मला वाटतं प्रत्येक भारतीयाने, ज्यांना ज्यांना आपला महाराष्ट्राचा उज्ज्वल इतिहास माहिती आहे त्यांनी प्रत्येकाने हा चित्रपट पाहायलाच हवा. खूप कमाल. सिद्धार्थ बोडके महाराजांच्या भूमिकेत आहे आणि नजर लागावी असं काम केलेलं आहे त्या मुलाने. खूप कमाल. मी सेकंड हाफ आता बघणार आहे. सेकंड हाफ मध्ये सिद्धार्थ जाधव आता आपली आपली कामगिरी दाखवणार आहे, तर तो काय करतोय हे बघायला मला पट.
पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी राजे भोसले यासाठीच केला अट्टाहास हा चित्रपट महेश मांजरेकर दिग्दर्शित आणि महेश मांजरेकरांच्याच विचारातनं लेखणीतनं घडलेला सिनेमा आणि त्यांच्याच पद्धतीने त्यांनी तो दिग्दर्शित केलेला आहे आणि पुन्हा एकदा धुमाकूळ घालतोय सिनेमा. आणि हा सिनेमा बघितल्यानंतर मला खूप बरं वाटतंय. खूप चांगला हेतू आहे हा सिनेमा मागे आणि खूप चांगला मुद्दा मांडलाय या सिनेमातून आणि आत्ताच्या काळात तो फार गरजेचा आहे असा तो मुद्दा मांडलाय, आपल्या शेतकरी आपल्या बळीराजाबद्दलचा आहे तो. आणि मला खास करून खूप कौतुक वाटतंय की मराठीत ॲक्शन, धडाकेबाज ॲक्शन चित्रपटाची सवय आपल्या मराठी प्रेक्षकांना लागावी. अनेक मी कुठल्या मी काय म्हणू त्याला कंपॅरिझन करत नाही, पण मला असं वाटतं की आता गरज नाही वाटत आपल्याला बाहेरचे सिनेमे जाऊन आपल्याला महाराष्ट्रात बघायची. आपला मराठी सिनेमाच आपलाच आपल्या आवडीचा सिनेमा आपल्याला हवा तसा बनतोय. नक्की बघा पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी राजे भोसले.
अप्रतिम मूवी आहे, खूप सुंदर आहे. म्हणजे खरं तर हा जो ओरिजिनल मूवी आला होता, पहिला पार्ट आला होता, तेव्हाच वाट बघत होते की याचा पुन्हा पार्ट येईल का, आणि पुन्हा जो आलाय तो अशा पद्धतीने येईल असं कधीच वाटलं नव्हतं. शिवाजी राजांच्या भूमिकेत आपण, छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेत आपण आधी आपण सरांना बघितलंय, महेश सरांना, पण सिद्धांत या भूमिकेत आहे आता या चित्रपटामध्ये. आणि सिद्धांतनी सिद्धार्थने खूप सुंदर काम केलंय, अप्रतिम काम केलंय. आणि इंटरव्हलला त्याचा एक जो मोनोलॉग आहे तो त्याने म्हणजे he has ate it completely, त्याने खाऊन टाकलाय. सगळ्या कलाकारांनी खूप छान काम केलं आणि योगदान खूप मस्त दिलंय. बट मला सिद्धार्थला सांगायचं आहे की he is a hero that Marathi industry needs आणि फायनली he has arrived. त्यामुळे congratulations to the whole team. आणि ऑफकोर्स सिद्धूदा पण आहे याच्यामध्ये.
नमस्कार, मी हार्दिक जोशी आणि सांगायची गरज नाही मी कुठे तुम्हाला कळलंच असेल. आणि आज स्पेशल स्क्रीनिंग होतं सगळ्या इंडस्ट्रीसाठी महेश सरांचा सिनेमा. खरं तर मी आपला सिनेमा म्हणेन कारण की अ, मराठी सिनेमा आहे. अतिशय उत्तम सिनेमा, उत्तम कास्टिंग आणि अ, मला असं वाटतं की या बाबतीत आम्ही कलाकारांनी काय बोलावं, कारण की जे परफेक्शन आहे ते एकच नाव आहे, ते म्हणजे Mahesh sir, Mahesh Manjrekar sir, त्यांचाच सिनेमा आहे हा. अ, त्यामुळे या सिनेमाबद्दल आम्ही बोलणं किंवा मी बोलणं म्हणजे अतिशय अ, एक म्हणतो ना कुठेतरी असा खारीचा वाटा बोलण्यामध्ये आहे असं होईल. अ, खूप छान काम अ, सगळ्यांनी केलेली आहेत. अतिशय उत्तम सिनेमा आहे, चित्रीकरण खूप छान झालेलं आहे. आणि अ, सगळ्यात महत्वाचं म्हणजे नेहमी एक सामान्य माणसाच्या मनात जो प्रश्न असतो ना की आज जर महाराज असते, आज जर छत्रपती असते तर त्यांची रिॲक्शन काय असती, हे सगळं बघून जे आज आपल्या आजूबाजूला जे चाललंय समाजामध्ये, तर मला असं वाटतंय की जो आपल्या मनातला प्रश्न आहे त्याचं उत्तर हा सिनेमा आहे. त्यामुळे नक्की हा सिनेमा बघा, कारण की आपला सिनेमा आहे, आपला मराठी सिनेमा आहे आणि आपल्या छत्रपतींचा सिनेमा आहे. एक छत्रपतींचे विचार जे त्यांनी आपल्याला दिलेले आहेत, एक म्हणजे आपण म्हणतो ना एक वारसा काय दिलाय आपल्या महाराजांकडून, एक चांगले विचार, एक चांगली शिकवण का जी काय असते. तर मला असं वाटतंय की आपल्या मनातले जे काही प्रश्न आहेत ते हा सिनेमा बघितल्यावर नक्की सुटतील. आणि खरंच जर आज महाराज आले तर त्यांची वागणूक कशी असेल या समाजाला घेऊन, असा एक उत्तम सिनेमा महेश सर घेऊन आले. त्यामुळे नक्कीच सिनेमा बघा, तोही चित्रपटगृहात जाऊन. धन्यवाद.
नमस्कार, मी धनश्री काडगावकर. आत्ताच अ, मी सिनेमा बघितला आणि अ, मी शिवाजी राजे भोसले बोलतोय दोन. आणि अ, आपण अनेकदा जे ऐकतो, बघतो आणि पेपरमधनं वाचतो की हतबलतेमुळे शेतकऱ्यांनी आत्महत्या केली, तर ह्या अ, मूळ गाभा आहे या चित्रपटाचा. अम, एकतर इतकं सुंदर सादरीकरण आहे आणि कॉन्सेप्ट पण इतकी सुंदर आहे. परफॉर्मन्सेस वाईज सगळ्यांनी इतकी छान कामं केली आहेत. अ, पृथ्वीक, त्यानंतर अ, अ, विक्रमचं काम मला खूप आवडलं, खूप सुंदर काम केलंय. आणि सिद्धार्थला इतकी सुंदर अपॉर्च्युनिटी मिळाली आणि मला असं वाटतं त्यांनी अ, त्या संधीचं अगदी सोनं केलंय. अ, खूप मस्त फिल्म आहे. मला असं वाटतं आपण सगळ्या तरुणांनी कंपल्सरी बघावी अशी फिल्म आहे ही. आणि नक्की तुम्ही तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात जाऊन नक्की हा सिनेमा बघा आणि मराठी चित्रपटांना सपोर्ट करा. Thank you.
अ, नमस्ते, मी अ, छाया कदम. अ, आत्ताच मी पुन्हा शिवाजी राजे भोसले हा सिनेमा बघायला आले आणि अ, सिनेमाला यायच्या आधीपासूनच माझं ठरलं होतं की अ, हा मोठा उत्सव आहे. <laughs> आणि खरंच सांगते, एकतर अ, Mahesh manjrekar डिरेक्टर आणि अ, सगळेच हाडाचे कलाकार आहेत यात. अ, सिद्धार्थ बोडकेने खूपच प्रचंड कमाल काम केलेलं आहे. आणि अ, असं पहिल्यांदा ना आप- आपण नेहमी असं हिंदी सिनेमा बघताना किंवा साऊथचा सिनेमा बघताना असं तो असा वाटतो ना, अवाढव्य असा सिनेमा वाटतो ना, एकूण तसं बघताना वाटतंय. सो कमाल करणार आहे हा सिनेमा. माझ्याकडून या सिनेमाला खूप खूप शुभेच्छा.
सिनेमा अतिशय जबरदस्त आहे. एकतर अतिशय महाराष्ट्राच्या जवळचा आणि ज्वलंत असा विषयावरचा सिनेमा आहे. सगळ्यांनी अप्रतिम कामं केली आहेत. बॅकग्राऊंड म्युझिक, संवाद, ओव्हरऑल एक्सपिरियन्स जबरदस्त आहे आणि प्रत्येकाने हा सिनेमा पाहायलाच पाहिजे, कारण शिवाजी महाराज असो किंवा शेतकरी असो, दोन्ही महाराष्ट्राच्या अगदी जवळचे, हृदयाजवळचे विषय आहेत. तर नक्की पहा. धन्यवाद.
तर आपण या व्हिडिओमध्ये अनेक कलाकारांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या आहेत आणि तुम्ही हा चित्रपट पाहिल्यानंतर तुम्हाला हा मूवी कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. पाहत रहा मटा मनोरंजन. धन्यवाद.